वर्ष आपल्या टिळकनगर इंडस्ट्रीची सेवा केली, आपल्या कामामध्ये कायम कर्तव्य दाखवलं, असे आपल्या टिळकनगर कामगार संघटनेचे आमचे ज्येष्ठ आणि आमचे मार्गदर्शक रोहिदास अण्णा सरोदे यांचा आज सेवानिवृत्तीचा कार्यक्रम या ठिकाणी आपण सर्व कामगार, स्टाफ मेंबर, त्यांचे नातेवाईक, त्यांच्या मुली, त्यांचे बंधू, आमचे मित्र बाळासाहेब सरोदे अत्यंत थाटात आणि आनंद उत्सवामध्ये या ठिकाणी त्यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम साजरा होत असताना खरोखर अण्णांनी गेल्या पाच ते दहा वर्षापासून आमच्या कामगार संघटनेमध्ये काम करीत असताना कामगारांची किंवा टिळकनगर इंडस्ट्रीची कुठेही हानी होणार नाही असे निर्णय घेऊन आम्हा सर्वांना अत्यंत योग्य पद्धतीने मार्गदर्शन करून या कारखाना आणि या ठिकाणचा परिसर, या आपल्या लोकांना रोजगार मिळेल कसा याच्यासाठी आनंद अण्णांनी अहोरात्र आम्हाला जे मार्गदर्शन केले ते कायमस्वरूपी अनमोल असे ठरणार आहे. मी अण्णांना एक सांगू इच्छितो की अण्णांनी या ठिकाणी आता म्हणतात की ज्यावेळेस मान माणसाला नोकरी लागते त्यावेळेस माणूस पेढे वाटतो आणि रिटायर झाल्यानंतर तो माणूस आनंदाने जेवण देत असतो. ही खरी परिस्थिती आहे. आणि कामाला लागल्यानंतर ही सेवानिवृत्ती किंवा या ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी बदली ही कामाची पद्धत आहे. म्हणून अण्णांना या या पुढचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो, त्यांनी त्यांच्या पुढील आयुष्यामध्ये त्यांचा आनंद दुगणित करावा. तसे आनंद अण्णांनी चालू सर्व्हिसमध्ये कधीच काळजी केलेली नाही. एक मुलगी मनमाडला आहे, एक मुलगी नाशिकला आहे, एक मुलगी पुण्याला आहे, म्हणजे सगळे रेल्वेचे जंक्शन स्टेशन आहे, त्याच्यामुळे अण्णा पण जंक्शन आहे. अण्णांची काय अडचण नाही. अण्णा कायमस्वरूपी ते मुलींच्या बद्दल सांगताना अभिमानाने सांगतात की बाळासाहेब मला तीन मुली आहेत, अत्यंत चांगलं झालेलं आहे, त्याच्यामुळं मला कोणती काही मुलाची किंवा याची काही चिंता नाहीये. आणि मुलींनी खरोखर या ठिकाणी कार्यक्रमामध्ये हा जो कार्यक्रम आहे तर अण्णांनी सांगितलं का माझ्या मुलींनीच हा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणलेला आहे. तर खरोखर अण्णा आता रडण्यासारखं काही नाही, तुम्ही केलेलं काम आहे. आता मुली तुम्हाला एकदम मुलासारख्या चांगल्या भेटलेल्या आहे. त्याच्यामुळं तुमचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो अशी भगवंताचरणी प्रार्थना करतो. आम्ही टिळकनगर कामगार संघटनेचे अध्यक्ष माननीय बाळासाहेब कटारनवरे, कामगार संघटनेचे जनरल सेक्रेटरी अशोकराव गोरगे, आमचे सर्व टिळकनगर कामगार संघटनेचे सर्व पदाधिकारी, कामगार मंडळी, त्याचप्रमाणे स्टाफ मेंबरच्या वतीनं आणि या कारखान्याचे माननीय चेअरमॅन अमित डहाणूकर, शिवानीताई डहाणूकर, व्हाईस प्रेसिडेंट तरुण बेल साहेब, सी आर रमेश साहेब, या सर्व स्टाफ मेंबरच्या वतीनं तुम्हाला पुढील आयुष्याच्या भरभरून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. यानंतर टिळकनगर कामगार संघटनेचे अध्यक्ष माननीय बाळासाहेब कटारनवरे हेही या ठिकाणी आले, त्यांनाही विनंती आहे की आपण टिळकनगर कामगार संघटनेच्या वतीनं अध्यक्ष म्हणून त्यांच्या शुभेच्छा पोहोचलेल्या आहेत. तर या बरोबर या ठिकाणी सिक्युरिटी इन्चार्ज टिळकनगर इंडस्ट्रीचे सुहास कवडे साहेब, आमचे संतोष बोराडे साहेब, स्नेहल देसाई, त्याचप्रमाणे सोनवणे मॅडम आणि कीर्ती मॅडम यांना सर्वांना विनंती आहे की त्यांनी समोर यावं. यानंतर अशोकराव, आपणा सर्वांचे ते अण्णा पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमचं भावी आयुष्य सुखाचं आणि समृद्धीचं जावो, ते जाणारच आहे, कारण का तुम्ही केलेलं काम अत्यंत चांगलं आहे. मी पुन्हा एकदा मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आणखी कोणी मनोगत करू इच्छित असेल, व्यक्त करू इच्छित असेल तर त्यांनी पुढे यावं.